स्वामी पुण्यतिथीनिमित्त गुरुचरित्र पारायण कसे करावे, अगदी साधे आणि सोपे नियम, दत्त महाराज साक्षात दर्शन देतील. हाय हॅलो नमस्कार, मी गायत्री पाटील तुमच्या सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करते माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर श्री स्वामी समर्थ. तर आपण सगळे स्वामी भक्त ज्या दिवसाची वाट बघत आहोत, ज्या सप्ताहाची वाट बघत आहोत, तर तो लवकरच येत आहे. येत्या वीस एप्रिल ते सव्वीस एप्रिलच्या या सात दिवसांच्या कालावधीमध्ये आपल्याला स्वामी पुण्यतिथीनिमित्त गुरुचरित्र पारायण करायचे आहे. तर आता गुरुचरित्र पारायण कसे करायचे आहे हे सर्व स्वामी भक्तांना माहिती आहे. पण जे नवीन लोक आहेत, जे घरी पारायण करतात, त्यांना बऱ्याच गोष्टी माहिती नसल्यामुळे आपण आजच्या व्हिडिओमध्ये गुरुचरित्राचे पारायण कसे करायचे संपूर्ण माहिती घेऊन तुमच्या या सर्वांची सगळ्या प्रश्नांची उत्तरे घेऊन मी आली आहे. सर्वप्रथम वीस एप्रिल रविवार ते शनिवार या, कारण शनिवारी स्वामी पुण्यतिथी आहे. हाच तो दिवस, कारण या दिवशी महाराजांनी त्यांचा देह ठेवला होता. तर या कालावधीमध्ये आपल्याला गुरुचरित्राचं पारायण करायचं असतं. स्वामी पुण्यतिथीनिमित्त सगळ्यात आधी दत्त जयंतीचा हा सप्ताह जो असतो सात दिवसांचा, त्या सात दिवसांच्या पारायणाची सांगता मात्र आठव्या दिवशी केली जाते. पण स्वामी पुण्यतिथीनिमित्त सप्ताहामध्ये सातव्याच दिवशी समाप्ती केली जाते. आता हे गुरुचरित्राचं पारायण कधी, कुठे, केव्हा, कसं करायचं, घरात पारायण करताना काय करायचं, कोणते नियम पाळायचे. घरात आपण जेव्हा पारायण करतो तेव्हा आपल्याला एकाचच एक पारायण केल्याचं एकाचं फळ मिळत असतं. पण तेच पारायण आपण पारायण जर तुम्ही दत्त मंदिरात केलं, महाराजांच्या केंद्रात केलं, दत्तधामामध्ये केलं, अखंड केंद्रामध्ये सप्ताह काळात केलं, जेव्हा असंख्य लोक पारायणाला बसलेले असतात, म्हणजे जर तुम्हाला चारशे पारायणाचं फळ हवं असेल तर तुम्हाला घरी चारशे वेळा पारायण करावं लागेल. मात्र ते सुद्धा एवढा सारा उन्हाळा असून सुद्धा दोनशेच्या वर लोक आपल्या केंद्रामध्ये पारायणाला बसलेले असतात. तर थोडं थोडक्यात काय, तर आपण जेव्हा घरात पारायण करत असतो तेव्हा आपल्याला एकाचं पारायणाचं पुण्य मिळत असतं. तुम्ही जर तेच पारायण गुरुगृही केलं, केंद्रात केलं, मठात केलं, तर तेव्हा तुम्हाला त्या चारशे पारायणाचं फळ मात्र मिळत असतं. तर थोडक्यात म्हणायचं आहे, सामूहिक सेवेचं फळ तुम्हाला खूप जास्त प्रमाणात मिळत असतं, कारण सामूहिक सेवेमध्ये तेवढीच ताकद असते. सामूहिक सेवेमध्ये प्रचंड ताकद असते. काही लोकांना, सर्वांनाच केंद्रात जाऊन पारायण करणं शक्य होत नाही. सकाळी मुलांच्या शाळा असतात, डबे असतात, ऑफिसचे डबे असतात किंवा महिलांना बरीच घरातली कामं असतात आणि सकाळी पारायण किंवा कोणत्याही केंद्रामध्ये साडेआठच्या आरतीनंतर सामूहिक स्वरूपामध्ये पारायण वाचायला सुरुवात होते.
तर आपल्या सर्वांचे प्रश्न मात्र या ठिकाणी येऊन थांबतात. तर आपल्याला संसारिक जबाबदाऱ्या असल्यामुळे माणसाला इच्छा असून सुद्धा पण ते शक्य होत नाही आणि तरी सुद्धा आपण या सर्व संसारिक जबाबदाऱ्या पार पाडून अध्यात्म करण्याचा प्रयत्न करत असतो. जर तुम्हाला शक्य असेल तेवढं जास्त केंद्रात जाऊन तुम्ही पारायण करा, जेणेकरून तुम्हाला सर्वांसोबत सामूहिक सेवेचं फळ घेता येईल. किंवा नसेलच शक्य तर तुम्ही घरामध्ये सुद्धा या सात सहा दिवसांच्या कालावधीमध्ये पारायण करू शकता. आता पारायणाचा वीस तारखेला पहिला दिवस असणार आहे. तर गुरुचरित्र पारायण हा गुरुचरित्र हा पाचवा वेद मानलेला गेलेला आहे. हे पारायण करण्याचं असेल तर थोडेफार नियम मात्र तुम्हाला पाळावेच लागतील. स्वामीचरित्र सारामृताला कोणतेही नियम नाहीयेत, पण जर गुरुचरित्र ग्रंथ वाचायचा असेल तर नियम मात्र पाळावे लागणारच, किंवा नाहीतर हा ग्रंथ वाचूच नये. कारण आधी महिलांनी गुरुचरित्र ग्रंथ वाचण्यास परवानगी नव्हती, पण आपण आपला जो दिंडोरी प्रणीत गुरुचरित्र ग्रंथ आहे तो गुरुमाऊलींनी आपल्या सर्वसामान्य सेवेकरांसाठी काढला आहे. तो प्रत्येक महिला वाचू शकते. म्हणून हा ग्रंथ साधा ग्रंथ नसून तो पाचवा वेद आहे. म्हणून नियम मात्र पाळूनच हा ग्रंथ वाचावा. तरी आधीपेक्षा गुरुमाऊलींनी हा ग्रंथ सर्वांनाच वाचता यावा म्हणून बऱ्यापैकी नियम शिथिल केलेले आहेत. तुम्हाला हा ग्रंथ घ्यायचा असेल किंवा तुमच्याकडे नसेल तर तुम्ही जवळच्या केंद्रामधून घेऊ शकता. जवळच्या केंद्रामध्ये हा ग्रंथ उपलब्ध आहे. ग्रंथ वाचताना कांदा लसूण वर्ज्य करावा लागतो, कारण कांदा लसूण हा तामसी पदार्थ आहे. माणूस हा आळशी आणि चिड चिडचिडपणा असलेला आहे, म्हणून कंटाळा येणे, झोप येणे प्रत्येकामध्ये हा अवगुण मात्र आहे. म्हणून हे गुरुचरित्र पारायण करत असताना तुम्ही मनाने आणि शरीराने सात्विक असणं तितकंच महत्त्वाचं आहे. ब्रह्मचर्याचं पालन तर करायचंच आहे, पण जेव्हा तुम्ही अशा तामसी वृत्तीचे पदार्थ खातात तेव्हा माणूस ता माणूस तसा तामसी बनत असतो. आता तुम्ही लोकांना शेपूच्या भाजीने, मेथीच्या भाजीने ॲसिडिटी होते आणि गुरुचरित्र ग्रंथामध्ये डेकर येणं हे सुद्धा झालं नाही पाहिजे, म्हणून हे पदार्थच खायचे नाही, जेणेकरून आपल्या हातून थोडंही पाप न घडले घडे घडलं पाहिजे याचा आपण तितकाच प्रयत्न करायचा आहे. म्हणून काही खायचे नाही, खायचे नियम मात्र केलेले आहेत. सर्वात आधी पारायणाच्या आधीच्या दिवशी म्हणजे शनिवारी तुम्हाला एक गाय आणि चार कुत्रे गव्हाच्या छोट्या छोट्या चपात्या आणि त्यावर गुळाचा खडा टाकून खाऊ घालायचा असतो. ज्यांच्याकडे गाय नाही किंवा कुत्रं नाही त्यांनी शोधून एक ते दोन दिवसात ते खाऊ घालावं. जर तुम्ही घरात गुरुचरित्र वाचनाला बसणार असाल तर पूर्वेला किंवा पश्चिमेला तोंड करून बसायचं असतं. आणि केंद्रामध्ये जर तुम्ही बसणार असाल तर ह्या गोष्टीची गरज या गोष्टीची गरज घ्यायची गरज पडत नाही, कारण केंद्रामध्ये आधीच ते सर्व काही व्यवस्थित केलेलं असतं.
आणि पूजा मांडायची इच्छा असेल तर तुम्ही मांडू शकता. एका चौरंगावर महाराजांचा फोटो किंवा मूर्ती ठेवावी. आणि जर कलश मांडायची इच्छा असेल तर महाराजांच्या उजव्या बाजूने म्हणजेच आपल्या डाव्या बाजूने मांडावा. गुरुचरित्र ग्रंथ हा हलवायचा नसतो. सात दिवस एकाच ठिकाणी ठेवावा. गुरुचरित्र ग्रंथ वाचून झाल्यावर कुठल्याही एका रंगाच्या कापडात त्याला झाकून ठेवायचा असतो. काळ्या रंगाचं वस्त्र सोडून तुम्ही कोणत्याही कलरचं वस्त्र घेऊन त्याला झाकून ठेवू शकता. तुम्ही केंद्रामध्ये जर पारायणाला बसला तरी हा ग्रंथ हलवायचा नसतो. केंद्रामध्ये जो आपला सात दिवसांचा सप्ताह होतो त्या सेवेचा आनंद मात्र काही वेगळाच असतो. गुरुचरित्र असतं, प्रहर असतो, याग असतो, यागाच्या सेवा असतात, सामूहिकमध्ये दुर्गा सप्तशतीचं वाचन असतं, मल्हारी सप्तशतीचं वाचन असतं, भागवत असतो. या सर्व सेवेचा आनंद आपल्याला मात्र या सात दिवसामध्ये जेवढी जास्त सेवा होईल, जेवढी जास्त ऊर्जा तयार करता येईल आपल्याला तेवढी करून घ्यायची आहे. कारण आपल्याला जेवढा आपला बँक बॅलन्स वाढवता येईल सेवेचा मात्र तो वाढवून घ्यायचा आहे, जेणेकरून येणाऱ्या पुढच्या सहा महिन्याच्या सप्ताहामध्ये आपल्याला ती ऊर्जा आपल्याजवळ साठवलेली राहिली पाहिजे आणि ती आपल्याला कामात येईल. गुरुचरित्र पारायण करणार असाल तर स-, सकाळ आणि संध्याकाळ दत्त महाराजांची आरती करावी. जर तुम्ही घरी करणार असाल तर, मात्र केंद्रात करणार असाल तर केंद्रामध्ये आपली नियमित आरती होतेच. जे खाणार आहे तोच नैवेद्य आपण घरी महाराजांना दाखवायचा आहे. आता काय खायचं आहे तर तुम्ही भेंडीची भाजी खाऊ शकता, गिलकं, दोडकं, फ्लावर, कोबी, गाजर, दूध पिऊ शकता, दही खाऊ शकता, चहा पिऊ शकता. परान्न कडकडीत मात्र वर्ज्य करावं. बाहेरचं बिस्किट, खारी, चिवडा यामध्ये या सुद्धा गोष्टी खाऊ नये. मध्ये जर एकादशी आली तर तुम्ही साबुदाणा खाऊ शकता, साबुदाणा खिचडी खाऊ शकतात, गाजर, बीट, बटाटा खाऊ शकतात, पालक खाऊ शकतात. मेथीमुळे ॲसिडिटी होते आणि ढेकर येतात म्हणून मात्र मेथीची भाजी वर्ज्य करावी. त्रास होतो म्हणून मेथी खाऊ नका. ताक पिऊ शकता. मैद्याचे पदार्थ वर्ज्य करायचे असतात. आता तुम्ही जर पहिल्या दिवशी गव्हाची चपाती खाल्ली तर सात दिवस चपातीच खायची आहे किंवा भा-, बाजरीची भाकरी खाल्ली तर तीच खायची. खिचडी खाऊ नका, वरण भात खाऊ नका, कारण कर-, कडधान्य खायचे नाहीत, मोड आलेले धान्य खायचे नाहीत, उसळ खायची नाही, शेंगदाणा तेल खायचं नाही, तिळीचंच तेल वापरायचं किंवा सनफ्लावर तुम्ही वापरू शकता. हे थोडेफार नियम आहेत, ते मात्र केंद्रातीलच नियम आहेत, केंद्रात सांगितलेले आहेत, ते तुम्ही पाळू शकतात. किंवा काहींना तब्येतीचे प्रॉब्लेम असतात तर हे नियम पाळणे शक्य नसतील तर त्यांनी फक्त आणि फक्त ब्रह्मचर्याचं पालन करावं आणि गुरुचरित्राचं पारायण कर-, करावं.
गुरुचरित्राचं पारायण करणं म्हणजे काय, तर सात दिवस कोणत्या तरी गोष्टींचा त्याग करणं, किंवा आपण जेव्हा एखादी गोष्टीचा त्याग करतो तेव्हाच आपल्याला देव मात्र मिळतो. म्हणून थोडे तरी नियम आपण पाळून, कडकडीत सर्व नियम पाळून आपण पारायण करायचं, जेणेकरून आपली ज्या काही इच्छा असणार आहे त्या लवकरच पूर्ण होतात. मांसाहार वर्ज्य करावा, खाऊच नाही, अंडे चालणार नाहीत, कारण गुरुचरित्र हा खूपच प्रभावी वेद आहे. परान्न वर्ज्य करावं. लग्नाला जावं लागेल तर त्या ठिकाणी जेवू नका. कोणी वारलं असेल तर तिथे जाऊ नका. वर्षी श्राद्ध असेल तर तिकडे जाऊ नका, खाऊ नका, कारण आपण गुरुचरित्र वाचतो आहे ह्याचा आपण अंदाज घ्यायला पाहिजे. जर तुम्ही गुरुचरित्र पारायण तुम्ही लावलं असेल आणि जर मासिक धर्मामध्ये आला तर त्याला मध्ये सोडायचं नसतं, कुणालाही बोलवून ते पारायण पूर्ण करावं लागतंच, कारण ते अपूर्ण सोडत नाही. गुरुचरित्र पारायणामध्ये आपण आपल्या घरचंच अन्न ग्रहण करावं, कारण अन्नातून खूप मोठ्या प्रमाणात दोष आपल्याला लागलेले असतात. सगळ्यात महत्त्वाचं, जर एखाद्याला बसायचा प्रॉब्लेम असेल किंवा गॅप असेल तर तो टेबल किंवा खुर्चीवर बसून ठेवून पारायण वाचू शकतो. आता झोपायचं तर गादीवरच झोपायचं नाही, गादीवर कॉटवर अजिबात झोपायचं नाही, चटईवर झोपायचं किंवा नवीन वेगळं अंथरूण वापरायचं. नवीन म्हणजे काय, नवीन घेतलेलं नाही तर नवीन वेगळं अगदी स्वच्छ धुतलेलं ते पारायण काळासाठीच वापरायचं आणि वेगळं ठेवून द्यायचं. कपडे सुद्धा धुतलेलेच वापरायचे, कारण आपल्याला दोष लागत असतात. आपण बाहेर जातो, कुठेही जातो अचानक, कारण आपण संसारिक मनुष्य आहोत, आपल्याकडून चुका होतातच, म्हणून आपल्याला कुठलाच दोष लागणार नाही याची आपण सर्वांनीच काळजी घ्यायची आहे. तर गुरुचरित्र पारायणाला बसताना काळं वस्त्र मात्र वापरायचं नाही किंवा चामड्या चामड्याचा बेल्ट, चामड्याची चप्पल वापरायची नाही. चामड्याच्या ऐवजी तुम्ही रबरी किंवा नायलॉनची चप्पल वापरू शकता. चामड्याचा वापर टाळावा. आता महिलांनी साडी घालूनच पारायणाला बसायचं असतं का, तर असं अजिबात नाही. तर तुम्ही फक्त व्यवस्थित कपडे घालून पारायणाला बसावं. अंग झाकलेले कपडे पाहिजे. जीन्स वगैरे वापरू नका, शॉर्ट ड्रेस वगैरे वापरू नका. असं करत असताना, पारायण करत असताना डोक्यावर पदर किंवा दुपट्टा घ्यावा, हे तितकंच महत्त्वाचं आहे. हातात दोन बांगड्या असणं महत्त्वाचं आहे. कपाळी महिलांनी कुंकू, पुरुषांनी अष्टगंध लावावा. केस मोकळे सोडू नये, वेणी टाकून घ्यावी किंवा केस बांधून पारायण वाचावं. हे काही नियम आहेत, ते मात्र पाळावे. गुरुचरित्र पारायण चालू असताना सुतक किंवा विटाळ आला असेल तर ते पारायण बाहेरील कोणालाही वाचायला लावू शकतात. पूर्ण करून घ्यायचं, मध्येच अपूर्ण सोडायचं नाही. पारायण काळा काळामध्ये नखे काढायचे नसतात, केस कापायचे नसतात, पुरुषांनी कटिंग दाढी करायची नसते, त्याच्या आधी सर्व काही करून घ्यावे, कारण पारायणात खंडन पडू देऊ नये. जर काही प्रॉब्लेम आला तर मध्येच कोणालाही वाचायला लावायचं. पारायण करताना पहिल्या दिवशी एक ते नव्वद अध्याय वाचायचे असतात, दुसऱ्या दिवशी दहा ते एकवीस अध्याय, तिसऱ्या दिवशी सत्तावीस ते एकोणतीस अध्याय, चौथ्या दिवशी तीस ते पस्तीस अध्याय, पाचव्या दिवशी छत्तीस ते अडोतीस, सहाव्या दिवशी एकोणचाळीस ते त्रेचाळीस आणि सातव्या दिवशी मात्र चौवेचाळीस ते त्रेपन्न गुरुचरित्र वाचायचं असतं. हे सर्व तुम्हाला गुरुचरित्राच्या पहिल्या पानावर मात्र दिलेलं आहे. एकाच बैठकीत वाचायचं असतं. सकाळी वाचा, केव्हाही वाचू शकता, मात्र बारा ते साडेबारा या वेळेत पारायण वाचायचं नाही जर तुम्ही घरी लावत असाल तर. आणि दुपारी चारच्या आधी आपलं वाचून वाचून घ्यायचं आहे. चारच्या आधी वाचून झालेलं पाहिजे. संध्याकाळी गुरुचरित्र घरी वाचायचं असतं. ह्या सर्व नियमाचं पालन करणं तुम्हाला तितकंच महत्त्वाचं आहे. या सर्व नियमांचं पालन करावं आणि मात्र गुरुचरित्र पा पारायण करावं. एक वेळा तरी गुरुचरित्र पारायण तुम्ही केंद्रात नक्की करून बघा, जेणेकरून तुम्हाला खूप जास्त अनुभव येईल, तुमचा प्रश्न मार्गी लागेल. आणि एकदा जर तुम्ही पारायण गुरुचरित्र केंद्रामध्ये केलं तर नक्कीच तुम्ही दुसऱ्या सप्ताहामध्ये सुद्धा तुमच्या मनाची तयारी झालेली असेल. तर ब्लॉग शेवटपर्यंत बघा. ब्लॉग कसा वाटला नक्की कॉमेंट सेक्शनमध्ये सांगा. जे कोणी चॅनलवर नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच daily व्लॉग्स बघायला मिळतील आपल्या चॅनलवर. तर आजच्याच एका पॉझिटिव्ह नोटवर आजचा ब्लॉग इथेच एंड करते. लवकरच भेटेल एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.